नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजचे वाशिम, हिंगोली, अकोला, खामगाव येथील सोयाबीन बाजारभाव काय आहे तर चला बघूया. बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आठशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर त्रेचाळीसशे, त्रेचाळीसशे पन्नास, चौवेचाळीसशे हिंगोलीमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे खामगाव, अवकाली आठशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे अठराशे वीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाली आहे अठ्ठावीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त या सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर त्रेचाळीसशे पन्नास, चौवेचाळीसशे आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.